पहा, आपण बऱ्याच वेळा वस्तू विकत घेतो, GST बिल पण घेतो, पण ते GST बिल ओरिजिनल आहे का, जो GSTIN number आहे तो सुद्धा ओरिजिनल आहे का, हे तपासणं पण आपलं काम आहे. चला या व्हिडिओमध्ये GST बिलामध्ये काय असतं, कोणत्या गोष्टी चेक करायच्या आणि GST number genuine आहे का नाही ते आपण पाहूया. तर पहा, हे आहे GST बिल. यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला काय पाहणं गरजेचं आहे बघा, इथे तुम्हाला दिसते टॅक्स इनव्हॉइस, हे असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा इथं एस्टिमेट असतं. ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर त्या इलेक्ट्रॉनिकचं पूर्ण नाव गुरुमाऊली इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, बघा हे लोणार हे इलेक्ट्रॉनिक्सचं नाव आहे, हे त्यांच्या बोर्डावर पण असणं गरजेचं आहे, आपण बोर्डवर पण चेक केलं पाहिजे. त्यानंतर बघा इनव्हॉइस नंबर आहे, त्यानंतर इनव्हॉइस डेट आहे आणि कोणत्या डेटला दिलेलं आहे ते पण आहे. यानंतर कस्टमरचा बिलिंग ॲड्रेस आणि डिटेल आहे आणि कुठे हे दिलेलं आहे हे पण आहे. त्यानंतर बघा त्या वस्तूचं नाव बघा, इथं डीप फ्रीज कंपनीचं नाव आहे, ब्लू स्टार, मॉडेल नंबर सर्व डिटेल दिलेले आहे. त्यानंतर जे आयटमचे रेट आहे ते सुद्धा लावलेले आहे इथे. इथं एक पीस दिसतंय तुम्हाला आणि टॅक्सेबल व्हॅल्यू पण दिलेली बघा, आणि याच्यावर अठरा टक्के GST आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तूवर अठरा टक्के GST पाहिजे. कधी कधी इथे प्रॉब्लेम होऊ शकतो, कमी जास्त असू शकते, तर इथे प्रॉपर त्या आयटमवर किती GST आहे तेवढंच पाहिजे. अठरा टक्के GST जर काढली तर शेहेचाळीस हजार सहाशे दहा हा भाव आहे या फ्रीजचा आणि आठ हजार तीनशे एकोणनव्वद हे भरलेली आहे GST. टोटल पंचावन्न हजार बिल झालं. तर या ठिकाणी सी GST आणि एस GST असे दोन रकाने पण असणं गरजेचं आहे. टोटल पंचावन्न हजाराचं बिल झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता संबंधित दुकानाचं करंट अकाउंट नंबर पण दिलेला आहे, बँकेचं खातं पण दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ही माहिती तुम्हाला पाहायला भेटली. बघा इथं ओरिजिनल फॉर रिसिप्ट पण आहे. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. तर तुम्हाला हा जो GST नंबर दिसतो तर हा ओरिजिनल आहे का, याच दुकानाचा आहे का, आपण ऑनलाईन चेक करूया. तर पहा, तुम्हाला जायचंय क्रोम ब्राउझरमध्ये. ब्राउझरमध्ये तुम्हाला टाकायचंय G S T dot G O V dot in. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा GST पोर्टल ही गव्हर्नमेंटची वेबसाईट ओपन होईल, हीच ओपन करा, बाकी दुसरीकडे जाऊ नका. यानंतर तुम्हाला बघा इथे थ्री डॉट दिसेल, या थ्री डॉटवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला सर्च टॅक्स पेयरवर क्लिक करायचं आहे. तर बघा इथं search by G S T I N हे पाहायचं आहे आपल्याला. या ठिकाणी असा इंटरफेस ओपन होईल, या ठिकाणी टाकायचं आपल्याला GST number. तर बघा जो आपला GST number आहे तो आपण पुट करूया. बघा तुम्हाला जो कॅप्चा दिसतोय हा पण टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. तर बघा इथे तुम्हाला डिटेल दिसते. बघा इथं ट्रेडरचं नाव आहे गुरुमाऊली इलेक्ट्रॉनिक्स, ओनरचं नाव पण आहे, या ठिकाणी प्रोप्रायटरशिप आहे म्हणजे एकटेच मालक आहे आणि बरीचशी डिटेल तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतीये. याचा अर्थ आपलं बिल आणि यांचा GST number जो आहे तो पूर्णपणे मॅच झालेला आहे. जर आपण GST पैसे भरले असेल तर GSTचं बिल पण आपण घेतलं पाहिजे. सोने खरेदी करताना, इलेक्ट्रॉनिकच्या मोठ्या वस्तू खरेदी करताना आपण GSTचं बिल नक्की घेतलं पाहिजे. भविष्यात काही अडचण येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.